जय हो, रामराम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. राज्य सरकारने घेतला कांदा शेतकऱ्यांसाठी पुढाकार. होय शेतकरी मित्रांनो, कांदा शेतकऱ्यांसाठी कांद्याच्या दरवाढीसाठी राज्य सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, नेमकं काय प्रयत्न करताना राज्य सरकार दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वात महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे, ती बातमी आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे, ज्या बाजार समितीत सर्वात जास्त बाजारभाव सध्या सुरू आहे ते बाजारभाव सुद्धा बघणार आहे. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजारभाव सांगतो, नंतर राज्य सरकारचा प्रयत्न सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, सर्वात महत्त्वाचा आहे. कोल्हापूर या ठिकाणी 2000 रुपयापर्यंत सध्या कांद्याला बाजारभाव चालू आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी जास्तीत जास्त 2000 रुपये इथे पण चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती विटा येथे सुद्धा कांद्याला जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती विटानंतर सातारा 135 क्विंटल आवक होऊन इथे सुद्धा जास्तीत जास्त कांदा 2000पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा येथे सुद्धा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा इथे सुद्धा लाल कांदा जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा या ठिकाणी 2250पर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा या ठिकाणी जास्तीत जास्त 2092 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा या ठिकाणी सुद्धा कांद्याला जास्तीत जास्त 2000चा भाव येताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा या ठिकाणी सुद्धा कांद्याला जास्तीत जास्त 2053चा भाव मिळताना दिसत आहे. आता बातमी बघा, शेतकऱ्यांच्या फायद्याचीच आहे. नाफेडने कांदा खरेदी थेट बाजार समितीतून करावी, राज्य सरकारची केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे मागणी. काय काय मागण्या करण्यात आलेल्या आहेत सविस्तर समजून घ्या. मित्रांनो, नाफेड आणि NCFने थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा अशी मागणी या ठिकाणी पणन मंत्री जयकुमार रावल आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या दिल्ली येथे सोमवारी भेट देऊन केली. कांदा खरेदीच्या मुद्द्यावर मंत्री जोशी यांच्या सभेत झालेल्या बैठकप्रसंगी मंत्री रावल व कोकाटे यांच्यासह आमदार डॉक्टर राहुल आहेर, याच विभागाचे सचिव प्रवीण दराडे, महाराष्ट्र राज्य सहकारी विपणन महासंघाचे कार्यकारी संचालक श्रीधर दुबे पाटील, NCCFच्या व्यवस्थापकीय संचालक ॲनी जोसेफ, कांदा उत्पादक शेतकरी प्रतिनिधी डॉक्टर डॉक्टर गिरासे यांच्यासह नाफेड आणि NCFचे अधिकारी उपस्थित होते. देशातील एकूण कांदा उत्पादनात राज्याचा 55% वाटा आहे. आणि मित्रांनो, खास करून राज्यात कांद्याचे उत्पादन शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेतात. मात्र अस्थिर धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी सातत्याने अडचणीत आहे. केंद्र सरकारने ग्राहक हिताला प्राधान्य देत केंद्राचा ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ NCCF या दोन नोडल एजन्सी नियुक्त करून प्रत्येकी 1.5 लाख टन खरेदी जाहीर केली. मात्र यात पारदर्शकता नसल्याने चौफेर टीका होत आहे. गेल्या 10 ते 15 दिवसापासून खरेदी सुरू झाली आहे. आता नेमक्या कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी बैठकीत करण्यात आल्या? तर मित्रांनो, बैठकीत कांदाविषयी करण्यात आलेल्या मागण्या अशा आहे की नाफेड आणि NCF यांनी थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा, मध्यस्थाची भूमिका कमी करावी. 2025-26मध्ये 6 लाख टन कांदा शेतकऱ्यांकडून खरेदी करून DBT प्रणालीद्वारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. ही खरेदी प्रक्रिया पारदर्शकरित्या व्हावी यासाठी स्वतंत्र लेखापरीक्षक पथकाची नेमणूक करावी. किरकोळ बाजारात कांद्याचा दर 40 ते 45 रुपये किलोपर्यंत गेला तरच निर्यात शुल्क लावावे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक दर मिळू शकेल. काढणी पश्चात तंत्रज्ञान संस्थेला हवा नोडल एजन्सीचा दर्जा. मित्रांनो, महाराष्ट्र कृषी पणन मंडळ आणि नेदरलँडच्या सहकार्याने पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे आशियातील पहिले राष्ट्रीय काढणी पश्चात तंत्रज्ञान संस्था स्थापन करण्यात आली आहे. या संस्थेला नोडल एजन्सीचा दर्जा देण्याच्या मागणीचे निवेदन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कृषीमंत्री कोकाटे व पणन मंत्री रावल यांना दिले. तर एकंदरीतच अशा पद्धतीने कांद्याच्या चांगल्या दिवसासाठी या ठिकाणी बैठक पार पडली. बघूया आता या संदर्भात येत्या काळात काय काय गोष्टी घडतात ते. मित्रांनो, माझे काम आहे आपल्याला अपडेट देणे. निश्चितच कांदा उत्पादक शेतकरी आपण असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दररोजच्या बातम्या बघायला मिळेल. धन्यवाद.